श्री मयुरेश्वर गणपती की जय. प्राचीन काळात देव, ऋषी आणि मानव यांना त्रास देणारा एक बलाढ्य सिंधू असुर होता. हा असुर अतिशय क्रूर होता आणि त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. ब्रह्मदेवाने त्याला एक वरदान दिले, तुला कुणीही मारू शकणार नाही, फक्त तुझ्याच शरीरातील अमृत कलश नष्ट केला तरच तुझे मरण होईल. हे वरदान मिळताच सिंधू अभिमानाने फुगून गेला आणि त्याने तिन्ही लोकांवर राज्य करण्यास सुरुवात केली. सिंधूने आपल्या सामर्थ्यावर गर्व करत देवतांना पराभूत केले आणि त्यांना स्वर्गातून हाकलून दिले. ऋषीमुनींवर अत्याचार केले, यज्ञ, व्रत बंद पाडली आणि पृथ्वीवर भयाचे वातावरण निर्माण केले. संपूर्ण विश्व त्याच्या भीतीने थरथर कापू लागले. सर्व देवता आणि ऋषी ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांच्याकडे गेले आणि त्यांना प्रार्थना केली, या असुराचा अंत केल्याशिवाय विश्वात शांती प्रस्थापित होणार नाही. यावर त्रिमूर्ती विचार करू लागले. त्याचवेळी देवी पार्वतीने यावर उपाय शोधण्याचे ठरवले. तेव्हा पार्वती देवीने कठोर तपस्या केली आणि आपल्या तेजाने श्री गणेशाचा एक अवतार उत्पन्न केला. हा बालक दिव्य तेजाने युक्त होता आणि त्याच्याकडे एक शक्तिशाली मोरस्वार वाहन होते, म्हणून त्याला मयुरेश्वर असे नाव देण्यात आले. बालगणेश मोठा झाला आणि शक्तिशाली झाला. त्याला या अवताराचे कारण समजले आणि तो असुर सिंधूचा अंत करण्यासाठी निघाला. त्याने शस्त्रास्त्रे उचलली आणि मोरावर आरूढ होऊन युद्धासाठी सज्ज झाला. गणेशाने सिंधूला युद्धासाठी आव्हान दिले. सिंधूने हे ऐकून मोठ्या मोठ्याने गर्जना केल्या आणि त्याच्या भयंकर सैन्यासह युद्धभूमीवर युद्ध करण्यासाठी उतरला. गणेश आणि सिंधू यांच्यात भयंकर युद्ध सुरू झाले. सिंधूच्या सैन्याने भीषण हल्ले केले, पण मयुरेश्वर गणेशाने आपल्या शक्तिशाली परशुने आणि बाणांनी त्यांचा नाश केला. अनेक दिवस चाललेल्या या युद्धात सिंधूच्या राक्षसी सैन्याचा संहार झाला. शेवटी गणेशाने आपल्या शक्तिशाली परशु उगारला आणि सिंधूवर वार केला, पण वरदानामुळे सिंधू मरत नव्हता. तेव्हा गणेशाने आपल्या दिव्य दृष्टीने त्याच्या शरीरातील अमृत कलश बघितला. गणेशाने आपल्या परशुने आणि आपल्या मोराच्या नखांनी त्या कलशाचा चुराडा केला. त्या क्षणी सिंधू कणाकणाने नष्ट झाला आणि अखेर तो संपला. सिंधूचा नाश होताच देवता, ऋषी आणि मानव आनंदाने गणपतीला वंदन करू लागले. संपूर्ण विश्व भयमुक्त झाले. धर्म पुन्हा स्थापन झाला. यामुळे आपल्याला हे समजते की संकट कितीही मोठे असले तरी धैर्य, भक्ती आणि बुद्धीच्या जोरावर त्यावर आपल्याला मात करता येते. अन्याय आणि अहंकाराचा अंत हा होतोच, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहावी लागते. श्री गणेश हे केवळ संकटहर्ताच नाहीत, तर भक्तांचे रक्षण करणारे आणि न्याय प्रस्थापित करणारे देवसुद्धा आहेत.
सिंधू असुराचा वध केल्यानंतर संपूर्ण विश्वामध्ये आनंद आणि शांती पसरली. सर्व देवतागण आपल्या स्वर्गात परतले. ऋषीमुनींनी पुन्हा यज्ञ व्रत सुरू केले आणि पृथ्वीवरील भीतीचे वातावरण नष्ट झाले. पण गणेशाने या विजयानंतर पृथ्वीवरच राहण्याचा निर्णय घेतला. त्यांना जाणवले की मानवजात संकटात सापडली की देवतांची आठवण काढते, पण संकट संपले की ती भक्ती विसरते. म्हणूनच त्यांनी एक असे स्थान निर्माण करण्याचे ठरवले जिथे भक्त नेहमीच येतील, संकटात त्यांचे रक्षण होईल आणि भक्तीचा प्रचार होईल. या विचाराने प्रेरित होऊन गणपतीने मोरगाव या पुण्यभूमीवर एक स्थिर रूप धारण केले आणि स्वयंभू मूर्ती स्वरूपात प्रगट झाले. हे ठिकाण आधीच पवित्र होते, कारण भीमा नदीच्या तीरावर असलेल्या या भूमीत पूर्वी अनेक ऋषींच्या तपस्या झाल्या होत्या. गणेशाने इथे स्वतःची स्थापना करून भक्तांसाठी मयुरेश्वर गणपती मंदिराची पायाभरणी केली. गणेशाच्या या स्वयंभू मूर्तीभोवती साधू संतांनी एक सुंदर मंदिर उभारले. पुढे महान पेशवे आणि भक्तांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्याची प्रतिष्ठापना मोठ्या श्रद्धेने केली. मोरगाव हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात भीमा नदीच्या काठावर वसलेले एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेले सिद्ध गाव आहे. येथेच भगवान गणपतीने मयुरेश्वर अवतार धारण करून सिंधू असुराचा वध केला आणि सर्व भक्तांना संकटमुक्त केले होते. अष्टविनायक यात्रेमध्ये मोरगाव हे पहिले आणि शेवटचे स्थान मानले जाते. ही यात्रा सुरू करताना प्रथम मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीचे दर्शन घेतले जाते आणि त्यानंतर संपूर्ण आठ गणपतींचे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा मोरगावला परत येऊन यात्रेचा समारोप केला जातो. हे का केले जाते? यामागे एक गूढ तत्त्वज्ञान आहे. चला तर आपण ते जाणून घेऊया. भगवान गणपती हे सर्व प्रथम पूजले जाणारे देव आहेत. कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते, कारण ते विघ्नहर्ता आणि बुद्धीचे दैवत आहेत. अष्टविनायक यात्रासुद्धा एक आध्यात्मिक यात्रा आहे आणि ती गणपतीच्या कृपेशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळेच यात्रेची सुरुवात मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीच्या दर्शनाने केली जाते. मयुरेश्वर गणपती हे स्वयंभू म्हणजेच स्वयं उत्पन्न झालेले गणपती मानले जातात. हिंदू धर्मात स्वयंभू मूर्तींना विशेष महत्त्व आहे, कारण त्या दैवी शक्तीने निर्माण झालेल्या असतात आणि त्यांचे पूजन अधिक प्रभावी मानले जाते. पौराणिक कथेनुसार सिद्धिबुद्धी आणि ऋषीमुनींनी येथे तपस्या केली होती आणि गणपतीने इथेच त्यांना दर्शन दिले होते. यामुळे मोरगाव सर्व विघ्नांचा नाश करणारे स्थान आहे आणि म्हणूनच यात्रेची सुरुवात येथे करणे आवश्यक मानले जाते. अष्टविनायक यात्रा ही केवळ मंदिर दर्शन यात्रा नाही, तर जीवनाच्या चक्राची एक आध्यात्मिक अनुभूती आहे. यात्रेची सुरुवात गणपतीच्या कृपेने होते आणि ती पूर्ण झाल्यावर भक्तांना पुन्हा मोरगावला जाऊन गणपतीचा आशीर्वाद घ्यावा लागतो.
हिंदू तत्त्वज्ञानामध्ये जीवन आणि मृत्यू हे एक चक्राचा भाग आहे. यात्रेचा शेवट मोरगावमध्ये होतो. याचा अर्थ असा आहे की परमेश्वराकडून सुरुवात होते आणि अखेरीस आपण त्याच्याच चरणी पोहोचतो. मोरगाव हे यात्रेचे अंतिम स्थान असल्यामुळे भक्त इथे पुन्हा येऊन गणपतीच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतात. त्यांनी यात्रेच्या सुरुवातीला जे काही संकल्प केले असतील ते इथे पूर्ण झाल्याचे मानले जाते. मोरगाव हे नाव मोर या पक्षावरून पडले आहे. मोर हा ज्ञान, वैराग्य आणि अहंकार विनाशाचे प्रतीक मानला जातो. भगवान गणपती इथे मोरावर आरूढ आहेत. याचा अर्थ असा की ते इच्छाशक्ती आणि बुद्धीचा योग्य उपयोग करणाऱ्या भक्तांचे नेहमीच मार्गदर्शन करतात. मयुरेश्वर गणपतीचे मंदिर अष्टकोनी तटबंदीने वेढलेले आहे, जे संपूर्ण विश्वाचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा की ही यात्रा संपूर्ण विश्वाचा अनुभव देणारी आहे आणि जीवनातले सर्व पैलू या यात्रेमध्ये समाविष्ट केले जातात. अष्टविनायक यात्रा ही केवळ मंदिर दर्शन यात्रा नव्हे, तर जीवनाच्या चक्राचे एक रूपक आहे. मोरगाव ही त्याची सुरुवात आणि शेवटसुद्धा असल्यामुळे भक्तांनी जीवनात योग्य कर्म आणि योग्य श्रद्धेने प्रवास करावा, हाच या यात्रेमधला संदेश आहे. यात्रेच्या सुरुवातीला भक्त संकटे दूर करण्याची प्रार्थना करतात आणि शेवटी गणपती बाप्पाला धन्यवाद देतात. याचा अर्थ असा झाला की आपल्या आयुष्यातसुद्धा भक्ती आणि धैर्य या दोन्हींची जोड आवश्यक असते. यात्रेचा शेवट पुन्हा मोरगाव येथे होतो. याचा अर्थ असा की जीवनातील सर्व संघर्षानंतर आपण शेवटी परमेश्वराच्या चरणी पोहोचतो. अष्टविनायक यात्रेत हे पहिले आणि शेवटचे स्थान असण्याचे कारण हेच आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर, व्हिडिओखाली कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जीवनाचा प्रारंभ आणि शेवट हे गणेशाच्या कृपेनेच घडते. भक्तीचा मार्ग सतत चालत राहतो आणि प्रत्येक संकटानंतर आपण पुन्हा गणपतीच्या चरणी परततो. ही यात्रा फक्त मंदिर दर्शन नाही, तर आत्मशुद्धी आणि आत्मज्ञान प्राप्त करण्याचा एक मार्ग आहे. म्हणूनच मोरगावचे मयुरेश्वर मंदिर अष्टविनायक यात्रेतील सर्वात महत्त्वाचे स्थान मानले जाते आणि ते केवळ एक मंदिर नसून जीवनचक्र आणि भक्तीचा आनंद प्रवास दर्शवते. मंदिरात दररोज गणपतीची महापूजा केली जाते, जी विशेष विधींनी संपन्न होते. या पूजेमध्ये शुद्ध जलाने मूर्तीचे अभिषेक करणे, सुगंधी फुलांनी अलंकरण करणे, गणेश अथर्व शीर्षाचे पठण करणे आणि मोदकाचा नैवेद्य अर्पण करणे हे सर्व विधी रोज पार पाडले जातात. असे मानले जाते की या पूजेमध्ये सहभागी झाल्यास भक्तांचे सर्व विघ्न दूर होतात.
मोरगावच्या गणपतीला कडसिद्धी हे विशेष स्वरूप आहे. याचा अर्थ असा आहे की गणपतीने इथे कठोर तपश्चर्येच्या माध्यमातून सिद्धी प्राप्त केली आहे. यामुळे येथे विशेष प्रकारची पूजा केली जाते, जिथे भक्त आपल्या संकटांवर विजय मिळवण्यासाठी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतात. मंदिराच्या संपूर्ण परिसरात सिद्धिविनायक, विष्णू, नंदी आणि नागराज यांच्या मूर्ती आहेत. भक्त या मूर्तींच्या दर्शनाने संपूर्ण मंदिराची प्रदक्षिणा करतात. ही प्रदक्षिणा पूर्ण केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, मनशांती प्राप्त होते, भक्तीची अधिक दृढता निर्माण होते. मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीच्या मंदिरात गणेश चतुर्थीच्या मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी विशेष महाअभिषेक केला जातो. गणपतीला एकवीस प्रकारच्या फुलांनी सजवले जाते. मोदकांचा महाप्रसाद संपूर्ण जनतेला वाटला जातो आणि भक्त मोठ्या संख्येने मंदिरात दर्शनासाठी येतात. माघ महिन्यातील चतुर्थीला गणपतीचा विशेष रथोत्सव येथे होतो. हा उत्सव म्हणजेच मयुरेश्वर गणपतीच्या दिव्यतेचा एक खास अनुभव असतो. अंगारकी चतुर्थी दिवशी ही गणपतीची विशेष प्रिय तिथी आहे. या दिवशी सर्व गणेश भक्त उपवास करतात. मंदिरात विशेष हवन आणि अभिषेक विधी होतात आणि या संध्याकाळी महाआरती केली जाते. गणपतीचे पूजन हे केवळ एक विधी नसून मन, शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचा एक मार्ग आहे. यामुळेच मोरगाव मंदिरातील परंपरा आणि पूजाविधी केवळ धार्मिक नसून आध्यात्मिक उन्नतीचे साधनसुद्धा आहेत. मोरगाव मयुरेश्वर गणपतीचे मंदिर हे केवळ एक देवस्थान नाही, तर ते भक्तांसाठी एक जिवंत आध्यात्मिक अनुभव आहेत. येथे येणारा प्रत्येक भक्त संकटांपासून मुक्त होतो. यामुळेच मोरगावच्या गणपतीला आद्य गणेश मानले जाते, कारण त्याच्या पूजेनंतरच कोणतेही शुभकार्य सुरू होते आणि त्याच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही कार्य संपूर्ण होत नाही. गुप्तविहीर आणि स्वयंभू मूर्ती, मोरगाव गणपतीच्या प्रकट होण्याची एक अद्भुत कथा. प्राचीन काळात मोरगाव हे घनदाट अरण्याने वेढलेले होते. या ठिकाणी अनेक ऋषीमुनींनी आपली तपश्चर्या केली. त्यांच्यातील कश्यप ऋषी आणि काही इतर महर्षी एक गुप्त विहिरीच्या जवळ तपस्या करत होते. ही विहीर काही सामान्य नव्हती. ती एक रहस्यमय जागा होती, जिच्या आत असामान्य शक्ती साठवलेल्या होत्या. सिंधू असुराने या गुप्त विहिरीच्या पवित्र स्थळी आपली अंधारमय शक्ती निर्माण केली होती. त्यामुळे ऋषींच्या तपश्चर्येला अडथळा निर्माण होऊ लागला. एका आख्यायिकेनुसार सिंधू असुराच्या अत्याचारामुळे गुप्त विहिरीमधून एक तेजस्वी ऊर्जा बाहेर येण्यास सुरुवात झाली.
ऋषीमुनींनी भगवान गणेशाची कठोर प्रार्थना केली आणि त्या पवित्र गुप्त विहिरीत एक चमत्कार घडला. एक दिवस त्या विहिरीतून एक दिव्य प्रकाश प्रकट झाला. संपूर्ण वातावरण गणपतीच्या मंत्रोच्चाराने भारून गेले आणि हळूहळू त्या ठिकाणी स्वयंभू गणपतीची मूर्ती ही प्रकट झाली. ही मूर्ती भव्य आणि तेजस्वी होती. गणपती मोरावर आरूढ होते आणि त्यांच्या मुखावर शांततेचा अद्वितीय भाव होता. ऋषींनी हे पाहून गणपतीला मयुरेश्वर या नावाने संबोधले, कारण ते मोरावर विराजमान होते. मयुरेश्वर गणपतीची मूर्ती स्वतः प्रकट झाल्यामुळे ती इतर मूर्तींपेक्षा वेगळी आहे. ही मूर्ती जमिनीत अर्धवट गाडलेली आहे, कारण ती पृथ्वीमधून स्वयंभू प्रकट झाली होती, जिच्या आजूबाजूला विशिष्ट ऊर्जेचा प्रवाह जाणवतो, जो भक्तांना आध्यात्मिक शांतता प्रदान करतो. असे मानले जाते की ही मूर्ती अनादी आणि अनंत आहे. आजही या गुप्त विहिरीबद्दल अनेक रहस्य मानले जातात. काही श्रद्धाळू मानतात की ही विहीर मंदिराच्या गाभाऱ्यात गुप्त रूपात आहे आणि तिच्यात अद्याप ऊर्जा आहे. असेही सांगितले जाते की विशिष्ट शुभ मुहूर्तावर काही साधकांना ही दिव्यशक्ती जाणवते. मोरगाव हे केवळ अष्टविनायकातील पहिले आणि महत्त्वाचे तीर्थक्षेत्र नाही, तर हे एक असे स्थान आहे जिथे भक्तगण विशेष श्रद्धेने संपूर्ण गावाची प्रदक्षिणा करतात. ही परंपरा साधी नाही, ती भक्तांसाठी आध्यात्मिक शुद्धीकरणाचा आणि जीवनचक्राच्या रहस्याचा अनुभव देणारी आहे. संपूर्ण मोरगावाची ही अनोखी प्रदक्षिणा का केली जाते, ती भक्तांसाठी का महत्त्वाची आहे? चला तर आपण खालच्या कथेतून जाणून घेऊया. मयुरेश्वर गणपतीच्या दैवी शक्तीचा प्रभाव संपूर्ण गावावर आहे आणि मयुरेश्वर गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे आणि ती एक विशिष्ट ऊर्जा क्षेत्र निर्माण करते. असे मानले जाते की गणपतीची दिव्य ऊर्जा केवळ मंदिरातच नाही, तर संपूर्ण मोरगाव गावात पसरलेली आहे. यामुळे फक्त मंदिराभोवती प्रदक्षिणा न करता संपूर्ण गावाची परिक्रमा केल्याने भक्तांवर गणपतीची पूर्ण कृपा होते. मोरगावचे भौगोलिक स्थान विशेष आहे. हे गाव चौकोनी म्हणजे चतुर्भुज स्वरूपात वसलेले आहे, जे साक्षात गणपतीच्या स्वरूपाचे प्रतीक आहे. गावाच्या चारही बाजूंना प्राचीन काळी गणपतीच्या शक्तीला रक्षण करणारे नंदी, नाग, विष्णू आणि सिद्धिविनायक अशी चार सिद्ध स्थानं होती. म्हणून संपूर्ण गावाची प्रदक्षिणा म्हणजेच गणपतीच्या शक्तीला नमन करण्याचा एक पवित्र विधी आहे. गणपती हे मंगलकारक आणि विघ्नहर्ता देवता आहेत. प्रदक्षिणा म्हणजेच भक्ती आणि श्रद्धेचा अखंड प्रवाह दर्शवतो. असे जीवन जन्म, मृत्यू, पुनर्जन्म या चक्रात फिरते, तसेच ही प्रदक्षिणा भक्तीचा अखंड प्रवाह दर्शवते. प्रदक्षिणेने भक्ताच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि नवे सकारात्मक ऊर्जाक्षेत्र निर्माण होते.
पुराणकथानुसार कश्यप ऋषी आणि इतर महान साधूंनी मोरगावमध्ये तपश्चर्या केली होती. या परिसरात विशेष आध्यात्मिक ऊर्जा आहे, जी संपूर्ण गावात संचारित केली जाते. म्हणूनच केवळ मंदिराभोवती फिरण्याऐवजी संपूर्ण गाव प्रदक्षिणा घालणे हे भक्तांसाठी अधिक फलदायी मानले जाते. भक्तगण गणपतीच्या मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा सुरू करतात. संपूर्ण गावाची एक परिक्रमा पूर्ण करतात, ज्याचा मार्ग हा ठरलेला असतो. प्रदक्षिणा पूर्ण केल्यावर मंदिरात येऊन गणपतीच्या चरणी नतमस्तक होतात. ही प्रदक्षिणा अनवाणी किंवा अत्यंत पवित्र भावनेने केली जाते. प्रदक्षिणेच्या वेळी भक्त गणपती स्तोत्र आणि गणपती मंत्र पठण करतात. काही भक्त एकवीस वेळा प्रदक्षिणा करतात, कारण एकवीस हा गणपतीशी संबंधित शुभ अंक मानला जातो. गणपती हे विघ्नहर्ता आहेत. अशी श्रद्धा आहे की गावाची पूर्ण प्रदक्षिणा केल्यास भक्ताच्या जीवनातील संकटे आणि विघ्ने दूर होतात. गावाची प्रदक्षिणा म्हणजेच जीवनाच्या चक्राचे प्रतीक आहे. जसे जीवन एका विशिष्ट प्रवाहात सुरू असते आणि पूर्ण होते, तसेच प्रदक्षिणासुद्धा अखंड भक्तीचा मार्ग दाखवते. श्री मयुरेश्वर गणपती की जय. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.